परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 17 एप्रिल. जीवनातील मुख्य अडचण अविश्वास आणि भीती. सर्वसामान्यपणे मनुष्याचे जीवन अडचणींनी, समस्यांनी भरलेले दिसते. त्या कारणाने मनुष्य अशांत, अस्थिर, असमाधानी झालेलाही दिसतो. त्याला सतत कशाची ना कशाची भीती वाटते, चिंता सतावते, कसला ना कसला तरी ताण असतो. कधीकधी तर अविश्वासामुळे त्याची वृत्ती संकुचित होते, संशय बळावतो आणि त्यामुळे जगापासून कुठेतरी दूर निघून जावे, एकटेच राहावे असेही त्याला वाटू लागते. अशावेळी भाग्यवशात त्याला जीवनाची खरी दृष्टी देणाऱ्या संतांचा, सद्गुरूंचा लाभ झाला तर त्याला अशा मनस्थितीतून बाहेर पडण्यासाठी योग्य मार्ग मिळतो आणि तो त्या योगाने त्यातून बाहेर पडतोही. सद्गुरूंच्या सहवासात आल्यानंतर लक्षात येते की आपली खरी अडचण जगतासंबंधी अविश्वास आणि भीती ही आहे. आपल्याला वाटणाऱ्या अविश्वास, भीती, असुरक्षिततेबद्दल आपण संतांशी बोलत राहतो आणि ते मात्र आपल्याला विश्वासाचे, मोकळेपणाचे, प्रेमाचे वर्तन करण्याविषयी शिकवत राहतात. ते स्वतः सर्वांशी पूर्ण विश्वासाने आणि आत्यंतिक प्रेमाने व्यवहार करताना दिसतात. आपल्यालाही संतांप्रमाणे वर्तन कसे करता येईल याचा विचार आपण करावा. मनुष्याला पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरे किंवा येणाऱ्या अडचणींवरील उपाय खरे तर त्याच्या स्वतःच्या जवळच असतात. मात्र अज्ञानरूपी अंधारात चाचपडत राहून उत्तर शोधण्याचा प्रयत्न करण्याऐवजी खऱ्या उत्तरासाठी त्याला ज्ञानरूपी उजेडातच यावे लागेल. अंधकार दूर करण्याविषयी कितीही चर्चा केली तरी दिवा प्रज्वलित केल्यानेच अंधकारापासून मुक्ती प्राप्त होते. याचा अर्थ संत सत्पुरुषांच्या प्रेरणादायी सहवासात आल्यावर त्यांच्याकडून श्रवण करून तसेच त्यांच्या वागण्या बोलण्यातून, ते करीत असलेल्या व्यवहारांमधून आणि मार्गदर्शनातून आपल्या अंतर्यामी बोध निर्माण होतो. हा बोधच आपल्या मार्गदर्शनाचे काम करतो.
सत्संगतीमुळे साधकाच्या लक्षात येते की असुरक्षितता, अविश्वास, भीती नाहीशी होण्यासाठी स्वार्थी विचार, मी माझे या संबंधीचे अहंकारजन्य विचार बाजूला सारून आपण व्यापक होण्याची गरज आहे. व्यापक होणे म्हणजे सर्वांविषयी प्रेम, सद्भाव राखणे. असे व्यापक व्हायचे असेल तर साधना करावी लागते. नामस्मरणाच्या योगाने अंतर्यामी असलेल्या आत्मारामाला प्राप्त करावे लागते किंवा ध्यानाच्या साधनेने आपल्या अज अव्यय स्वरूपाशी तद्रूपता साधावी लागते. मग आपोआपच सर्वाभूती वास करून असलेल्या परमात्म स्वरूपाची ओळख पटते. असा पुरुषच सर्व जगाशी आपलेपणाने, विश्वासाने, प्रेमाने वर्तन करू शकतो. प्रेम दिल्यानेच प्रेम मिळते. संत आपल्यावर अशाच प्रेमाचे अधिराज्य करतात. इतकेच नाही तर त्यांच्या निष्काम निरलस प्रेमामुळे आपल्याला जीवन जगण्यासाठी उभारी मिळते, आत्मविश्वास निर्माण होतो. असे असल्याने संतांच्या, सद्गुरूंच्या पावन सहवासात केलेल्या नेमक्या श्रवणामुळे साधक अंतरंग साधना करू लागतो, स्वरूप समाधान प्राप्त करून घेतो, व्यापकता साधून प्रेममय होऊन जातो. साधनेव्यतिरिक्त उर्वरित वेळात साधनेत मिळवलेला हा आनंद, प्रेम अंतःकरणात जपून सर्वांशी सुयोग्य वर्तन करण्याची कला प्रयत्नपूर्वक संपादन करावी. आत्मवत सर्व भूतेषु या भावाने प्रेम द्यावे, प्रेम घ्यावे हे सूत्र सांभाळता आल्यास जीवनात अविश्वास आणि भीतीची अडचण शिल्लक राहणार नाही. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.